कल्याण पूर्वेतील सूचक नाका परिसरात एक विचित्र घटना घडली आहे. झोपडपट्टीत राहणारी 14 वर्षाची मुलगी तिच्या घराजवळच टेकडीवर उभारलेलं डम्पिंग ग्राउंड आहे. संध्याकाळी खेळायला बाहेर गेली होती. खेळताना तिनं अचानक डम्पिंगच्या एका कोपऱ्यात चमकणारं काहीतरी पाहिलं, गुलाबजामुन. साध्या पदार्थाचाच मोह कसा टाळावा, तिच्या हातांनी ते उचललं आणि खाल्लं. सुरुवातीला सगळं काही शांत होतं, पण काही मिनिटातच तिच्या अंगात बदल जाणवायला लागला. उबदार, वाकडं, उलटीसारखी त्रास आणि दमल्यासारखी अवस्था. त्वरित तिला जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथं डॉक्टर तिच्यावर उपचार करत आहेत. घटनेनं परिसरात भीती आणि संताप दोन्ही पसरवलं आहे. रहिवाशांचा प्रश्न स्पष्ट आहे की डम्पिंगमुळे लोकांच्या जीवावर हक्क काय येत आहे? आधीच दुर्गंधी आणि प्रदूषणानं त्रस्त असलेल्या नागरिकांना आता वास्तविक धोका भासत आहे. अनेकांनी प्रशासनावर तातडीनं कारवाईची मागणी केली आहे, नाहीतर रस्त्यावर उतरून आवाज उठवण्याचा इशारा दिला. परंतु पालिकेकडून अद्याप काही ठोस पावलं उचलण्यात आलेली नाही आहेत आणि अशी धक्कादायक घटना पुन्हा घडणार नाही याची खात्री कुणालाही देत नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात एकच विचार, उंच टेकडीवर उभारलेला डम्पिंग ग्राउंड खरंच सुरक्षित आहे का?